नमस्कार. आज आहे गुढीपाडवा. ह्याचा अर्थ आपण दोन्ही प्रकारचे कॅलेंडर वापरतो, सूर्याच्या चक्रांनुसार आणि चंद्राच्या चक्रांनुसार. चंद्राची चक्र खूप महत्त्वाची आहेत आपल्या जन्माच्या संदर्भात किंवा आपल्या भौतिक अस्तित्वाच्या संदर्भात, कारण ह्या चंद्राच्या चक्रांमुळेच आपल्या आयांच्या शरीराची प्रकृती ठरते आणि आपला जन्म त्यातूनच झालेला आहे. तर चंद्राचं कॅलेंडर हे सूर्याच्या कॅलेंडर एवढंच महत्त्वाचं आहे. नक्कीच ह्या दोन्हीचे पैलू घेऊन एक मधलं कॅलेंडरसुद्धा आहे, पण गुढीपाडवा चंद्राच्या कॅलेंडरच्या नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि खास करून पृथ्वीच्या उत्तर गोलार्धात भौतिक प्रकृतीमध्ये एक नवीन सुरुवात होत असते. ह्या धर्तीवरच्या जीवनाच्या भौतिक अस्तित्वात एक ठराविक प्रक्रिया घडत असते. ही वेळ आहे आपलं शरीर पुनरुज्जीवित करायची, ही वेळ आहे आपली माती पुनरुज्जीवित करायची, ही वेळ आहे अस्तित्वात भौतिक असलेलं सर्व काही पुनरुज्जीवित करायची. चला ह्या गुढीपाडव्याचा उपयोग करूया, संकल्प करूया स्वतःला एक निरोगी आणि आनंदी मनुष्याच्या रूपात घडवण्यासाठी. आणि ह्यासाठी आपण समजून घेतलं पाहिजे की ज्या पृथ्वीवर आपण जगतो, ज्या मातीतून आपण घडलेलो आहे, जे पाणी आपला एक अविभाज्य भाग आहे, ज्या हवेत आपण श्वास घेतो जे सुद्धा आपला एक भाग आहे, ह्या सगळ्या गोष्टी पुनरुज्जीवित केल्या पाहिजेत. चला तर माती, पाणी आणि हवा पुनरुज्जीवित करूया, त्यांना स्वच्छ आणि जीवनाला पोषक बनवूया. चला हा गुढीपाडवा हा संकल्प घेऊन साजरा करूया. येत्या वर्षात जे सर्वोत्तम आहे ते तुमच्यासोबत असू दे.